लग्न सोहळ्यात मंजू सत्याची धमाकेदार एंट्री, दोघांना एकत्र पाहून मम्मी साहेबांचं उडाले होश. constable manju या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे, जिथे लग्न सोहळा सुरू झालेला आहे. satya manju लवकरच एक होणार आहेत आणि त्याच निमित्ताने आता दोघांची वरात सुद्धा निघालेली आहे. लग्न मांडवात दोघांची एक धमाकेदार एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे, जिथे सगळे त्यांची वाट बघत असतात. तेवढ्यात सत्या आणि मंजूची एंट्री होते, जिथे बलमा सगळ्यांना अलर्ट करतो आणि म्हणतो की आला रे आला साताऱ्याचा वाघ आला म्हणून. आणि तेवढ्यात सत्या आणि मंजूची घोड्यावरून धमाकेदार एंट्री होताना दिसते. त्या दोघांना एकत्र पाहून सगळे खूप खुश होतात. satya manju सुद्धा आनंदात असतात, पण तितक्यातच मम्मी साहेब सुद्धा सत्या मंजूला पाहतात आणि त्यांच्यावर जशीच तिची नजर पडते ती हैराण होते आणि तिचा राग अनावर होतो. तर सध्या तरी एकीकडे satya manju खूप खुश आहेत, पण दुसरीकडे मम्मी साहेबांचा राग अनावर होताना दिसत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूचा हा लग्न सोहळा व्यवस्थित पार पडणार की नाही, की मम्मी साहेब पुन्हा एकदा आपला नवीन डाव खेळणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.